नमस्कार मित्रांनो, आजचा टॉपिक खूपच सेन्सिटिव्ह आहे. आपण पालक किती आपण आपल्या लहान मुलांना आपल्या तळ हाताच्या फोडासारखं जपत असतो. इवन लहान मुलं असू दे किंवा शाळेत जाणारी मुलं असू दे किंवा कॉलेजमध्ये जाणारी मुलंसुद्धा, आपण प्रत्येक गोष्ट त्यांच्या हातात आणून देत असतो, प्रत्येक गोष्ट त्यांना देण्याचा प्रयत्न करत असतो. आई वडील दोघेही काम करत असले तरी आपल्या मुलांना जे पाहिजे ते देण्यासाठी धडपडत असतात. त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी अतोनात प्रयत्न करतात. त्यासाठी घरात आजी आजोबा असतात. आजकाल आजी आजोबांना जमत नाही म्हणून त्याच्या हाताखाली एक बाई ठेवली जाते आणि ती बाई त्या मुलांना प्रत्येक गोष्ट त्यांच्या हातात आणून देत असते. असंच होतं. शंभर टक्क्यामध्ये सत्तर टक्के घरात आजकाल हीच परिस्थिती आहे. दहा टक्के मुलं ही डे केअरला असतात आणि वीस टक्के मुलं ही आपल्या आईसोबत. आपल्याला असे वाटते जे आपल्याला मिळालं नाही ते प्रत्येक गोष्ट आपल्या मुलाला भेटलीच पाहिजे. कुठेतरी आपण त्यांना बिघडवतो का? कुठेतरी त्यांना आपण ऐतखाऊ बनवतोय का? याचा विचार आपण करतो का? आपण त्यांना चांगल्या सवयी लावतो का? त्याची शाळेत जाण्याची तयारीसुद्धा आपण स्वतः करून देतो. इव्हन शर्टचं बटनसुद्धा आपण लावून देतो. तुम्ही कधी त्याला स्वतःला सांगितलं का, बाबा तुझं ग्रूमिंग तू केलं पाहिजे म्हणून? नाही, अजून तर छोटा आहे, अजून छोटा आहेस, अजून तू छोटा आहे, असं म्हणून म्हणून आपण सगळी तयारी त्याची आपणच करून देतो आणि बाळ मात्र बिघडत जातं. आपल्याला असं वाटतं आपण आपल्या बाळाला प्रत्येक गोष्ट देतो. आज त्याने मागितलं की संध्याकाळी त्याला आणून देतो. संध्याकाळी शक्य नाही झालं तर संडेला सुट्टीच्या दिवशी मात्र आपण त्याला त्याला पाहिजे ती वस्तू आणून देतोच. आणि अशाने मुलं बिघडतात. तुम्हाला माहीत आहे का, मुलं बिघडणं हे तर सोडूनच द्या, पण ती मुलं अतिप्रसंगी स्वतः खंबीरपणे एका जाग्यावर टिकून उभी राहू शकतील का? संकटांना मात देऊ शकतील का? स्वतःच्या पायावर उद्या उभं राहू शकतील का? की कुणाचा आधार घेत बसतील, कोणावर अवलंबून राहत बसतील? याचा विचार आपण केला का कधी? तर याचं उदाहरण पटवून द्यायचं झालं तर दोन शेजारणींबद्दल मी तुम्हाला सांगते. दोन शेजारणी असतात. दोन्ही शेजारणीमध्ये एक असते ती थोडी गोंधळलेली असते, एक असते ती शांत, समंजस आणि काटेकोर असते. आता दोघींच्या घराच्या समोर बाग असते. दोघी शेजारणी मात्र मैत्रिणी असतात. दोघी जणी एकदा मार्केटमध्ये जातात आणि सेम टू सेम झाडं घेऊन येतात. झाडं म्हणजे रोपटी. दोघी सेम टू सेम रोपटी घेऊन येतात. दोघी जणी आपापल्या बागेत ती लावतात.
गोंधळलेली जी शेजारीण असते ती त्या झाडांना रोज पाणी लावत असते, रोज त्यांना खत घालत असते, रोज त्यांना माती देत असते, रोज कुठेतरी काठी टेपून त्यांना सपोर्ट देण्याचा प्रयत्न करत असते. आणि दुसरी जी शेजारीण असते ती मात्र त्या झाडांना व्यवस्थित बगीच्यात आपल्या लावते, त्यांना पाणी वगैरे देते आणि त्यांना झाडांना सोडून देते. आणि गोंधळलेली रोज सकाळी उठली, त्या झाडांना पाणी घाल, तिथे साफसफाई कर, तिथे झाडांना काठी लावून ठेव, ही कामं करत असते. आणि दुसरी मात्र अजिबात लक्ष देत नाही. सकाळचं पाणी घालायची आणि संध्याकाळचं फक्त पाणी घालायचे बस उन्हाच्या दिवसामध्ये, आणि ती काही करत नव्हती. एक दिवस काय झालं, रात्री भरपूर मोठा वादळ आलं. त्या वादळामध्ये सगळी रोपटी नाहीशी झाली. जेव्हा गोंधळलेली शेजारीण उठली आणि ती बघते तर बगीच्यामध्ये तिची सगळी झाडं उपटून पडली होती. आणि मात्र दुसरी जी समंजस शेजारीण असते तिची मात्र बगीच्यातली झाडं तशी तर तशी. ती विचार करते, मी माझ्या झाडांची एवढी काळजी घेतेय, मी तिथे कचरा साचू देत नाही, मी त्यांना काठी देऊन सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतेय, मी सकाळ संध्याकाळ दुपार नुसती लक्ष देते त्यांच्याकडे, आणि माझी झाडं एवढं मेहनत करून सुद्धा कोसळून पडलीत. आणि तिची मात्र ती ढुंकूनही बघत नाही, फक्त पाणी घालते आणि निघून जाते. तिची रोपटं मात्र खंबीरपणे उभी राहिली. त्या वादळात एक सुद्धा झाड तिचं उमटून पडलं नाही. याचं कारण असं, गोंधळली रोपटी नुसती काळजी घेत होती, सपोर्ट देत होती, त्यांनी तिने त्या झाडांच्या मुळांना कधी खोलवर जाऊन भक्कमपणे उभं राहायचं चान्सच दिला नाही. ती नुसती वरवर वरवर पाणी घालतच राहिली. आणि दुसऱ्या बाईची मात्र झाडं स्वतःला जिवंत ठेवण्यासाठी पाण्याच्या शोधामध्ये ती जमिनीच्या आतमध्ये गेली आणि घट्ट स्वतःला रोवून उभी राहिली आणि संकटात ती जागेच्या जागी घट्ट राहिली, हल्ली सुद्धा नाही. आणि गोंधळलेल्या शेजारणीची झाडं मात्र उमटून पडून गेली. यातून सांगायचा बोध असा की कधीतरी तुम्हाला स्वतंत्र व्हावेच लागेल. जोपर्यंत तुम्ही गडबड गोंधळ थांबवणार नाही तोपर्यंत तुमचं कोणतेही काम होणार नाही. तसंच मुलांचं सुद्धा आहे. मुलांना सुद्धा स्वतःच्या पायावर राहण्यासाठी आपण आत्ताच त्यांना भक्कम उभं केलं पाहिजे. त्यांना छोटी छोटी कामं सांगितली पाहिजे, जसं स्वतःचे कपडे स्वतः आवरणे, स्वतःच्या कपड्यांना घडी घालून ठेवणे, धुवायचे कपडे वेगळे ठेवणे, धुतलेले कपडे वेगळे ठेवणे. घरात छोटा थोडा थोडा आईला हातभार सुद्धा लावला तरी चालेल. निदान त्यांनी घेतलेल्या वस्तू जागच्या जागी ठेवायला शिकवले तरी बस झाले.
आपलं संध्याकाळी सगळं होमवर्क झाल्यानंतर आपली पुस्तकं सगळं आवरून व्यवस्थित कबर्डमध्ये लावून ठेवणे, आपली स्कूल बॅग टाईमटेबलप्रमाणे भरून ठेवणे, उस दुसऱ्या दिवशी पाहिजेत आपल्याला ते कपडे इस्त्री करण्यासाठी मम्मीला आठवण करून ते इस्त्री करून व्यवस्थित एका जागेवर ठेवून देणे, ही छोटी छोटी कामं जरी त्याने स्वतःची स्वतः केली तरी तो आपल्या पायावर खंबीर उभा राहण्यासाठी तयार असेल आणि उद्या कोणतेही संकट आले, कोणतेही वादळ आले तरी त्याला हलवू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोकसुद्धा विचार करू लागतील. तेव्हा आता तुम्ही तुमचे विचार मोठे करा आणि स्वतःच्या मुलांवर स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे करा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. काहीतरी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, समजलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.